नमस्कार सर्वांना, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहे एकदम साध्या सोध्या पद्धतीचं लग्न. तर लग्न म्हणजे आपण मोठ्या हॉलमध्ये किंवा मोठमोठे लग्न बघत असतो या, पण एवढं साध्या पद्धतीने लग्न तर मी तुम्हाला आज लाईव्हमध्ये दाखवणार आहे. तर इथं आमच्या दिराचं लग्न आज आहे मंदिरात. तर एकदम साध्या पद्धतीने हे लग्न पार पडणार आहे. अगदी मोजक्याच लोकांमध्ये हे लग्न आहे, जास्त काही लोकांना बोलवलेलं नाही. एक पाच सहा पन्नास साठ लोकांना आमंत्रण आहे या लग्नाचं. तर निसर्गाच्या सानिध्यात हा लग्न पार पडते. आजूबाजूला काही गोंधळ नाही, काय नाही. गावापासून एक पाच सहा किलोमीटर लांब मंदिर आहे, तर त्या मंदिरात हे लग्न चाललेलं आहे. तर तुम्ही बघा बघू शकता हे लग्न तर इथं चालू आहे
का बरू? लाईव्ह
बाळा संपलं, झालं वाणी काय केलं दिसलं.
हळदीचं खेळायचं होतं. तर इथं सगळी हळद खेळत होती, नणंद भाऊजाईचं खेळ चाललेलं होतं.
चोळा की जरा जरा.
अरे
आणि इथं सगळे याद्या हळद झालेली होती.
बाळा नीट पाडला त्याला ही पोसा घे बाळा मागणं मागणं पोसा की.
अगदी एक दीड तासातच हा लग्न पार पडलेलं होतं.
आज झालं ओके, पोचल्यामुळे झालं की, पोचल्यामुळे झालं ओके.
तर आता इथं तयारी चालू आहे तांदळाची. तर मंगलाष्टकाची तयारी आहे, पण आता इथं नवरा नवरींचा चाललेला होता मेकअप.
मोबाईल तुमचा कितीचा आहे या?
आणि इथं पण बामण बघा इथं तयारी करायला लागलाय तांदळाच्या.
अहो अंधार आहे नाही, अंधार आहे त्याच्यामुळे
आणि आतमध्ये नवरीचं चाललेलं होतं मेकअप हे करायचं.
दिसतं क्लिअर क्लिअर आहे.
तर इकडं नवरीचा मेकअप आणि इकडं नवऱ्याचा मेकअप चालू आहे. तर हे बघा इकडं मेकअप चालू होता नवऱ्या. अगदी पाचच मिनिटात मेकअपची तयारी चालू होती, कारण की टाईम नव्हता जास्त आणि वेळ जवळ आलेली होती. आणि इकडं नवरदेवाचं पण सगळी बघा पुरवले हे नटवतात नवरा नवरदेवाला. तर इथं नवरदेव बघा येऊन बसलेला होता. मुलींना नटायला वेळ लागतो म्हणल्यानंतर ती जरा उशीर झाला होता, पण तरी बामणांचं लवकर या लवकर या असं म्हणणं चालूच होते. टाईम वेळ जवळ म्हणजे जवळ आलेली होती, पूर्णच एक दोन सेकंद राहिलेलं होतं. आणि सगळ्यांनी बसून घेतलं होतं. बघू शकता आता इथं.
रामेणाभियता निशाचरचमु रामाय तस्मै नमः. राम नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्यं. रामे चित्तले सदा भवतु सीतापती मंगलम शुभमंगल सावधान.
माला कार परस्परे करिगळा गालोरी गोपांगना गातीना सती पाहती अवघिया एक जग जीवना सोन्याचे वाघरा ग्रयोते मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवराशिनी करणे दोघे करा विहुबी वाजंत्री भौगर्भदान करणे पुर्या सदा मंगलम शुभ लग्न सावधान.
तर अशा पद्धतीने खूपच साध्या पद्धतीने खूप छान असं लग्न पार पाडलं. तर आजचा लग्न सोहळा तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. खूपच छान वाटलं असं लग्न बघून, कारण की इथं पैशाचा पण जास्त खर्च होत नाही आणि अगदी मोजक्याच पद्धतीत लग्न होतं, काय खर्च जास्त नसतो. तर मला तर खूप छान वाटलं हे लग्न. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. जास्त खर्च न करता पण लग्न होऊ शकतं. दहा दहा वीस वीस लाख रुपये लग्नाला खर्च होत आहेत आणि इथं अगदी दोन ते पाच हजाराच्या आत हे लग्न झालेलं आहे. आणि मंदिरात लग्न केल्यानंतर काय जास्त खर्च येत नाही, फक्त ट्रस्टीला थोडंसं हजार पाचशे रुपयाची पावती फाडावी लागते, बाकी काय नाही. तर मला वाटतं हे लग्न खूपच छान झालं होतं. आता इथं फोटोशूट चाललेलं होतं, तर सगळे आपापल्या मोबाईलमध्ये नवरा नवरीबरोबर फोटो घेत होते. आणि कसं हे बघा, सगळं बाहेरचं असं निसर्ग आहे. तर नक्की कमेंट करून सांगा कसं लग्न वाटलं. जास्त तामझाम न करता हे लग्न अगदी साध्या पद्धतीनं खूपच छान वाटत होतं. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा.